नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, झी मराठीवरील लक्ष्मीनिवास ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनली आहे. या मालिकेमध्ये सर्व साकारलेल्या कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. तर या मालिकेच्या चाहत्यांसाठी नुकतीच एक मोठी बातमी समोर आली आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, स्टार प्रवाह या वाहिनीने नुकताच एक प्रोमो शेअर केला आहे. यामध्ये सिद्धू लक्ष्मी हिला दवाखान्यामध्ये घेऊन जातो आणि लक्ष्मीला श्रीनिवास यांचा अपघात झाला असं सांगतो. श्रीनिवास यांचा अपघात झाला असं समजताच लक्ष्मी यांना खूप मोठा धक्का बसतो. त्या लगेच दवाखान्यामध्ये धाव घेतात. तेव्हा डॉक्टर लक्ष्मी यांना सांगतो की I am sorry, म्हणजे श्रीनिवास यांचा या मालिकेमध्ये आता निधन दाखवलेलं आहे. पण हा ट्विस्ट मात्र प्रेक्षकांना आवडलेला नाही आहे, कारण लक्ष्मी आणि श्रीनिवास हे मालिकेमध्ये मुख्य दोन कलाकार आहेत. असं त्यांचं निधन दाखवणं फार चुकीचं आहे. लक्ष्मीनिवास या मालिकेत श्रीनिवासचं निधन दाखवण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, या ट्विस्टबद्दल तुम्हाला काय वाटतं हे खाली कमेंट करून नक्की सांगा.